झालेली घटना अत्यंत निंदनीय आहे. सन्मान्य उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी शक्ती कायदा हा अंमलात आणण्यासाठी प्रयत्न केलेले होते, परंतु हा शिंदे फडणवीस सरकार या नाकर्त्या सरकारने तो कायदाच लागू केला नाही. तो कायदा जर आज लागू झाला असता तर आज या पीडित मुलींना त्वरित न्याय मिळाला असता आणि भविष्यात अजून किती मुलींचा तुम्ही अत्याचार आणि अन्याय अशा डोळ्यांनी बघणार आहात, कधी हा कायदा आणणार आहात? या कायदा लवकर आणावा यासाठी आज धुळे जिल्हा युवा सेनेतर्फे, युवती सेनेतर्फे आज आम्ही देवपूर बस स्टँड या ठिकाणी, कॉलेज परिसरामध्ये अनेक ठिकाणी आम्ही स्वाक्षरी मोहीम राबवत आहोत, जेणेकरून या स्वाक्षरी मोहीमच्या माध्यमातून हा कायदा लवकरात लवकर लागू होईल अशी आम्ही या शिंदे फडणवीस सरकारकडे, या अकार्यक्षम राज्यकर्त्यांकडे आमची अपेक्षा करतो की ज्यांनी लवकर हा कायदा लागू करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बदलापूर इथे झालेली लाजनीय घटना जी आज सगळ्यांनाच माहीत आहे, त्याच्यानंतरही असे भरपूरसे घटना आपल्या पुढे येतच आहे. आपले उद्धव साहेब असताना त्यांनी एक शक्ती कायदा आणला होता, जो त्या नाकारत सरकारने लागू झालू दिला नाही. तो जर आज लागू झालेला असता तर या मुलींना न्याय नक्कीच भेटला असता. आमची ही सरकारला बोलणं आहे की हे शक्ती कायदा लवकरात लवकर लागू झालाच पाहिजे आणि आई बहिणींना, लेकींना सुरक्षा भेटलीच पाहिजे. त्यासाठी हा स्वाक्षरी मोहीम राबवली आहे, जेणेकरून ही शक्ती कायदा लवकरात लवकर लागू होईल आणि हे लेकींना, मुलींना न्याय भेटेलच.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.